पलूस तालुका स्थापत्य सुबे अभियंता संघटनेच्या पलूस तालुका समितीचे सचिव म्हणून निवड झाल्याबद्दल भिलवडी गावचे सुपुत्र अभियंता संकेत जीवनधर चौगुले यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक वाळवेकर बंधू, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.